नमस्कार, मी मुनेशचंद्र बापूजी जगदेव. मी शहादा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठ ब मधून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी केली आहे. परिसराचे नेते भाग्यविधाते अण्णासाहेब पी के पाटील यांचे आशीर्वाद घेऊन, आमचे नेते बापूसाहेब दीपकजी पाटील यांचे मार्गदर्शन, कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी यांचे मार्गदर्शन व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मकरंद साहेब पाटील यांच्या आदेशाने आम्ही प्रभागातील मागचे काय कामं झाले, काय नाही झाले, मी त्याच्यावर काही बोलणार नाही, पण आम्ही दोघांनी उमेदवारी जी केली आहे ती दूरदृष्टी ठेवून, प्रभागाच्या विकासाचे विजन ठेवून उमेदवारी केली असून प्रभागात चोवीस तास लाईट, पाणी, शुद्ध पाण्याचे शुद्ध पाण्याचा पुरवठा तसेच खड्डेमुक्त रस्ते हे आमच्या डोक्यात आहेच आहे. पण आमचा अजून एक मोठा विजन आहे की आमच्या प्रभाग क्रमांक आठ मधील ज्या काही दहावी आणि बारावी शिक्षण घेणाऱ्या मुली आहेत त्यांना आम्ही पालकत्व त्यांचे आम्ही पालकत्व घेऊन त्यांच्या शिक्षणासाठी पूर्णप्रमाणे त्यांना मोफत शिक्षण आम्ही देणार आहोत, त्यांचं पालकत्व घेणार आहोत. आमच्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय मकरंद साहेब पाटील, मी स्वतः आठ ब मधून मुनेशचंद्र बापूजी जगदेव व आठ मधून दक्षताताई प्रशांत पाटील, आम्हाला तिघांना भरघोस मतांनी विजय करा. प्रभागातील सर्व देवाभाऊच्या लाडक्या बहिणी तसेच सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ताई, माई, अक्का सर्वांना हात जोडून विनंती आहे की दिनांक दोन डिसेंबर रोजी कमळच्या चिन्हावर आपले मतरूपी आशीर्वाद आम्हाला लाभू द्या व आम्हाला प्रचंड भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद.